डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. या डिजिटल युगामध्ये पारंपरिक वाद्यप्रकार आणि लेझिम खेळ हा लोप पावत चाललाय. या खेळाला पुन्हा मूर्त स्वरूप प्राप्त व्हावं या मागणीसाठी या खेळाला पुन्हा मूर्त स्वरूप प्राप्त व्हावं यासाठी लेझिम पथकातील आप्पाजी वाकळे यांनी लेझिम हा ग्रामीण खेळ पुन्हा सुरू व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. या वाद्यापेक्षा पारंपरिक असलेले संबळ, पिपाणी, ताशा याला नागरिकांनी प्राधान्य दिलं पाहिजे. सनई, ताफा याचा आवाज कानाला सुमधुर वाटतो, याचा कुणालाही त्रास होत नाही. पुरातन काळापासून हे वाद्य संगीत चालत आलेलं आहे. तर या वाद्यांवर अनेक कलाकार आपली उपजीविका भागवतात. आजकाल त्यांच्या या वाद्याला फार कमी स्वरूपात मागणी आहे आणि ही कला जिवंत राहावी म्हणून आम्ही प्रयत्न करतोय. त्याचबरोबर बँड पथकालाही डीजेमुळं फटका बसलाय. या पारंपरिक वाद्यांमध्ये अनेक कलाकार आपली कला सादर करून प्रेक्षकांची मनं जिंकायची. आता ही कला पुढे यावी अशी मागणी या कलाकारांची आहे.
पारंपरिक वाद्य आहे, याला लोकांनी सगळ्यांनी प्राधान्य दिलं पाहिजे. आणि कला हे जीवन आहे, कला हे जीवन आहे. सगळ्यांनी पारंपरिक वाद्याकडे लक्ष देऊन सगळ्यांनी काळजीपूर्वक सनई तापा सगळ्यांमध्ये सनई तापा हे पारंपरिक वाद्य आहे. या पारंपरिक वाद्याला सगळ्यांनी प्राधान्य देणं हे महत्वाचं आहे. सनई संबळ हे देवदूतापासून ते आलेलं वाद्य आलेले आहे आणि यांना सगळ्यांना पारा तुम्ही नाही का सगळ्यांनी हे केलं पाहिजे. सनई तापा, संबळ तापा, डफ वादक असो, ताशा वादक असो, सनई वादक असो, संबळ वादक असो, ढोलकी वादक असो, यांना पारंपरिक वाद्यांना सगळ्यांनी आपल्या सगळ्या टीमनी सगळ्यांनी हे करायला पाहिजे. त्याला पारंपरिक वाद्याकडे सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, हीच अपेक्षा, बाकी काही नाही. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
आम्ही श्री अमृतेश्वर लेझिम मंडळ, कोठे बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणचं हे लेझिम पथक आहे. आजच्या या डीजेच्या आणि डॉल्बीच्या या जमान्यात लेझिम हा ग्रामीण खेळ प्रकार सध्या नष्ट होत चाललेला आहे आणि तरुण पिढी व्यसनाधीन होऊन ती जरा वेगळ्याच मार्गाला चाललेली आहे. आणि हा लेझिम हा ग्रामीण खेळ आहे, त्याला लागणारा वाद्यही हा ग्रामीण भागातलंच असलं पाहिजे. त्याला सनई, ताशा किंवा संबळ या पद्धतीचं वाद्य लागतं आणि त्यातूनच हे सगळं काही पुढे जातं. ही ग्रामीण कला लोप पावू नये यासाठी आम्ही सध्या ती चालू ठेवलेली आहे आणि असाच प्रयत्न आमचा सारखा राहील. यापुढे आम्ही आमच्या गावामध्ये निदान डीजे आणि डॉल्बी लागणार नाही यासाठी काळजी घेत आहोत आणि लेझिम प्रकार सातत्याने पुढे नेण्याचा प्रकार करत आहोत. यासाठी समाजाची सगळ्यांची जर साथ मिळाली तर हा लवकरच हा प्रकार सुद्धा व्यायाम प्रकार म्हणून पुढे येईल आणि ही परंपरा सातत्याने पुढे चालू राहील अशी मी सर्वांना विनंती करतो की हा प्रकार तुम्ही अस्तित्वात ठेवावा आणि आम्हाला सहकार्य करावं.
Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.